जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण रॉयल्स कार्स येथे आलेलो आहे. रॉयल्स कारचं तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, स्टॉक कमी असतो बट बजेट अशा गाड्या यांच्याकडे अवेलेबल राहतात. तर यांच्या स्टॉकमध्ये आता सध्याला एक दोन तीन चार पाच गाड्या आहे. ह्या पाचही गाड्या आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला या स्टॉकमधल्या गाड्याबद्दल डिटेलमध्ये माहिती मिळून जाईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, रॉयल्स कारचे ऑनर काका आपल्यासोबत आहे. तर हेच आपल्याला इथल्या गाड्याचा स्टॉक वगैरे दाखवणार आहे. तर आपल्याकडं I twenty आहे, फर्स्ट गाडी आहे I ट्वेंटीची, एम एच झिरो फोरमध्ये व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. नंबर वगैरे सगळं काही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. टायर वगैरे नवीन आहे, अलॉय आहे कंपनी फिटेड. तुम्ही साईडला जा म्हणून. आणि petrol plus C N G गाडी आहे, एम एच झिरो फोरमध्ये गाडी आहे, sports A B S model आहे. गाडी छान कंडिशनमध्ये. आता आतमधनं बघू मित्रांनो, गाडीचं इंटेरियर सुद्धा छान आहे. सीट कंडिशन वगैरे तुम्ही बघू शकता. सब उपर वगैरे दिलेलं आहे. काका, कधीच मॉडेल आहे?
दोन हजार चौदा.
दोन हजार चौदा, इन्शुरन्स चालू आहे.
इन्शुरन्स चालू आहे. ती- तीन लाख तीस हजार रुपये ऑफर आहे.
तीन लाख तीस हजार रुपये गाडीचा ऑफर आहे, कमी जास्त केल्या जाईल.
त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाणार.
ऑनर
मला सेकंड.
सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे मित्रांनो. किलोमीटर किती झालेलं आहे?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार किलोमीटर गाडी रन झालेली आहे. तर मित्रांनो, पूर्ण डिटेलसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता, गाडीचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. नेक्स्ट गाडीवरती येऊ. नेक्स्ट आहे स्विफ्ट डिझायर.
ठीक आहे.
स्विफ्ट डिझायर आहे, एम एच चोवीसमध्ये गाडी आहे. अलॉय वगैरे, टायर एकदम छान कंडिशनमध्ये. Swift Dzire Z D I model आहे मित्रांनो, एम एच चोवीसमध्ये. बजेट अशी गाडी आहे, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर वगैरे चारही टायर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, अलॉय आहे.
डिझेल.
हे डॅशबोर्ड आहे गाडीचं. पेट्रोल आहे ना?
Diesel diesel.
Diesel. ही गाडी जी आहे डिझेल आहे. तुम्हाला एअरबॅग सुद्धा मिळणार आहे गाडीमध्ये. लागलो काय सांगता काका?
पंधरा हजार सांगायचे आहे.
दोन लाख पंधरा हजार रुपये किंमत आहे. दोन हजार कधीचं मॉडेल आहे?
दोन हजार नऊचा आहे, फर्स्ट ऑनर आहे.
दोन हजार नऊ.
नऊ.
दोन हजार नऊ फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे.
इन्शुरन्स चालू आहे.
इन्शुरन्स चालू आहे. किलोमीटर एक लाख किलोमीटर गाडी रन झालेली आहे मित्रांनो. बाकी पूर्ण माहितीसाठी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता, गाडीचे फोटो मागून घेऊ शकता. ऑफर दोन लाख पंधरा हजार, दोन लाख पंधरा हजार लक्षात ठेवा मित्रांनो, दोन लाख पंधरा हजार ऑफर दिलेला आहे.
पंधरा हजार.
याच्यामध्ये ते कमी करतील ज्यावेळेस तुम्ही समोर आमोर डील करणार. त्यानंतर नेक्स्ट गाडीवरती येतो, wagonr आहे. एम एच झिरो फोरमध्ये गाडी आहे wagonr,
दोन हजार आठ.
दोन हजार आठ मॉडलची गाडी आहे. Tyre condition sixty five percent आहे. पेट्रोल आहे की का L P G?
हां, petrol petrol L P G.
Petrol plus L P G, C N G का?
हां,
हे बघा मित्रांनो, wagonr आहे, ही पण तुमच्या बजेटमध्ये येणारी गाडी आहे. काका काय सांगता?
त्याचे किंमत सांगितले नऊ हजार, आपले नव्वद हजार, नव्वद हजार.
नव्वद हजार. तर मित्रांनो नव्वद हजार रुपयामध्ये ही wagonr आहे, petrol plus C N G,
C N G. हां,
petrol plus C N G, नव्वद हजार रुपये किंमत ठेवलेली, ऑफर ठेवलेली आहे. याच्यामध्ये कमी वगैरे होऊन जाईल. दोन हजार
आठशे.
दोन हजार आठ मॉडल, किलोमीटर
किलोमीटर बघितलं नाही सर.
याचं किलोमीटर ते काही सांगू शकत नाही, पण तुम्ही फोन करून विचारू शकता. इन्शुरन्स वगैरे काही?
इन्शुरन्स संपलेलं आहे.
इन्शुरन्स संपलेलं आहे. पूर्ण डिटेल माहिती मित्रांनो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये कॉल करून घेऊ शकता, फोटो वगैरे मागून घेऊ शकतात. नव्वद हजार रुपये किंमत आहे गाडीची. नेक्स्ट गाडी सनी गई, निसानची सनी आहे.
हां सॉरी.
ही पण गाडी मित्रांनो तुम्हाला बजेटमध्ये मिळणार आहे. जबरदस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर कंडिशनसुद्धा एटी फाय पर्सेंट आहे. Nissan Sunny M S zero थ्रीमध्ये गाडी आहे. गाडी बटन स्टार्ट आहे, अलॉय आहे. मित्रांनो निसानची सनी ही जी गाडी आहे ही लक्झरी सेगमेंटमध्ये मोडणारी गाडी आहे. याच्यामध्ये तुम्हाला एअरबॅग मिळणार आहे, म्युझिक सिस्टम मिळणार आहे, क्रूज कंट्रोल मिळणार आहे, ए सी वगैरे आहे. सीट कंडिशन पण छान आहे. गाडी एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे, बजेटमध्ये येणारी गाडी आहे तुमच्यासाठी. काका काय सांगता गाडीचं?
याचे दोन लाख वीस हजार.
दोन लाख वीस हजार ऑफर दिलेला आहे. दोन हजार कधीची गाडी आहे?
दोन हजार बाराची,
दोन हजार बारा मॉडेलची गाडी आहे.
सेकंड ऑनर, इन्शुरन्स चालू आहे.
गाडी सेकंड ऑनरमध्ये, इन्शुरन्स चालू आहे. दोन लाख वीस हजार, दोन लाख वीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे.
हां,
याच्यामध्ये ते कमी करतील मित्रांनो. निसानची सनी आहे एम एस झिरो थ्रीमध्ये. जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची आहे तर डिस्क्रिप्शन चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला बाबाचा नंबर मिळेल, त्याच्यावर तुम्ही कॉल करून गाडीचे फोटो आणि डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट गाडी आहे
brezza
brezza. तर ही brezza आहे एम एच सेहेचाळीसमध्ये दोन हजार दोन हजार सोळा मॉडेलमध्ये, ग्रे कलर आहे मित्रांनो, ब्लॅक नाही आहे.
दोन हजार सोळा,
जबरदस्त गाडी आहे.
अलॉय, कंपनी फिटेड अलॉय आहे. टायर कंडिशन फ्रंटची न्यू आहे, बॅकचे फिफ्टी पर्सेंट टायर आहे. brezza आहे, पार्किंग सेन्सर वगैरे दिलेले आहे. गाडी छान कंडिशनमध्ये, एकदम गाडी शोरूम कंडिशनमध्ये म्हटलं तरी चालेल अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. हे गाडीचं आतमधनं डॅशबोर्ड बघा तुम्ही, music system, A C, airbags, seat condition. तिथं थोडं सीट फाटलेलं आहे, बट बाकी तुम्ही बघू शकता डॅशबोर्ड वगैरे एकदम जबरदस्त. बॅक सीट कंडिशन, ओव्हरऑल गाडी छान कंडिशनमध्ये. आता डिटेल्सवरती येऊ. टॉप मॉडेल आहे की दोन हजार दोन हजार सोळा मॉडेल मित्रांनो.
सोळा. सेकंड ऑनर आहे.
सेकंड ओनर गाडी आहे, इन्शुरन्स चालू आहे.
इन्शुरन्स चालू आहे. एक लाख चाललेली आहे.
एक लाख किलोमीटर गाडी चाललेली आहे. ऑफर काय ठेवलेला आहे?
याचे सहा लाख सत्तर हजार.
सहा लाख सत्तर हजार ऑफर दिलेला आहे. हा ऑफर प्राइस आहे, फिक्स नाही, याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. तर या स्टॉकमध्ये आपण brezza बघितली, निसानची Sunny बघितली, wagonr बघितली, स्विफ्ट झेड I बघितली, I twenty sports model बघितलं. हा रॉयल्स कारचा स्टॉक होता मित्रांनो. याच्यामधून तुम्हाला कुठली गाडी खरेदी करायची असेल किंवा दुसरी कोणती गाडी खरेदी करायची असेल तरी सुद्धा तुम्ही यांच्यासोबत संपर्क करू शकता. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.